ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे जय होच्या जयघोषात जंगी स्वागत. ग्रामविकास मंत्रिपदाची माळ गळ्यात पडल्यानंतर आज दिनांक तेवीस रोजी सातारा जिल्ह्याच्या सीमेवर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. दरम्यान आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार दिलीप येळगावकर यांची उपस्थिती होती. त्यानंतर मात्र तरुणाईच्या गळ्यातील ताईत असलेल्या मंत्री गोरे यांचं तिथंच भल्या मोठ्या क्रेननं उचललेल्या वीस वीस फुटी हारांनी तसेच फटाक्यांच्या तुफान आतषबाजीत तसेच जय होच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो गाड्यांचा ताफा असलेल्या या ताफ्यानं जाणाऱ्या येणाऱ्या सर्व वाहनधारक प्रवाशांचं लक्ष वेधून घेतलं होतं. सारोळा पुलावरून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची विजयी मिरवणूक साताऱ्याच्या दिशेनं निघाली. मात्र मंत्री गोरे यांनी नायगाव इथं जात सावित्रीमाई फुले यांच्या स्मृतीस्थळास अभिवादन केलं. त्यानंतर शिरवळ, खंडाळा, भुईज, पाचवड, वाडेफाटा या ठिकाणी त्यांचं अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी क्रेनच्या साहाय्यानं घातलेले अजस्त्र हार, जेसीबीमधून पुष्पवृष्टी, फटाक्यांची मोठ्या प्रमाणावर आतषबाजी अशा या स्वागतामुळे मंत्री गोरेही भारावून गेले. सातारा शहरात पोहोचताच भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर खास तयार केलेल्या रथामधून त्यांची भूविकास बँकेकडून पोवई नाका शिवतीर्थावर मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी मंत्री गोरे यांच्यासह अन्य मान्यवरांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर हा ताफा दहिवडीकडे रवाना झाला.
सातारकरांना, सातारा जिल्ह्यातल्या जनतेला मनापासून धन्यवाद. आज सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केल्यापासून प्रचंड मोठ्या उत्साहानं, प्रचंड मोठ्या आनंदानं सातारा जिल्ह्याची जनता स्वागत करते आणि मला मनापासूनच आनंद आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात या जनतेनं माझं स्वागत केलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं जी जबाबदारी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, ती जबाबदारी ताकदीनं पूर्ण करण्यासाठी या जनतेचं प्रेम पाहिल्यावर एक ताकद, एक शक्ती मिळते. ती शक्ती आज सातारा साताऱ्यामध्ये आल्यानंतर, खास करून महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर ती ताकद माझ्यामध्ये नक्की उपलब्ध होईल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं होतात. आणि मी मनापासून सातारच्या जनतेला, भारतीय जनता पक्षाला, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, माझ्या माण खटावच्या जनतेला आणि साताऱ्यातल्या जनतेला मनापासून धन्यवाद देतो.
आज ग्रामविकास कॅबिनेट मंत्रीपद भेटलंय, ग्रामीण भागासाठी अशी काही नवीन पद्धतीने योजना राबवणार आहेत किंवा काही डोक्यात प्लॅन घेतलेत का आता?
पुढचं विजन काय असेल म्हणजे?
मला या मंत्रिपदाची जबाबदारी भेटून चोवीस तास झालेले आहे. विजन पण ठरवू, उद्दिष्ट पण ठरवू, कारण कायम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत काम करत असताना एक विजन, उद्दिष्ट आणि काम करायची प्रचंड प्रेरणा आम्हाला सगळ्यांना मिळते. आणि त्याच प्रेरणेनं जो हा महाराष्ट्र आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढे घेऊन जायचं ठरवले आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही, तेव्हा महाराष्ट्र आता ग्रामीण भागात थांबणार नाही, महाराष्ट्र शहरी भागात थांबणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ थांबणार नाही. या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत दुष्काळी भागामध्ये पाणी पोचेल आणि या सातारा जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, खास करून जिल्ह्यामध्ये एक औद्योगिक क्रांती उभी राहील अशा पद्धतीच्या भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि जी जबाबदारी दिलेली आहे गावच्या खेड्याच्या विकासाची, ती जबाबदारी समर्थपणे पार पाडू.
आज तुम्ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला भेट दिली, अभिवादन केलं.
पालकत्व कुठलं घ्यायला आवडेल?
त्याचबरोबर तुम्ही गेल्या वर्षी देखील म्हणलेला होता, गेल्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्री आले तेव्हा की निधीची घोषणा करू, तर आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय असेल?
सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपयाची मागणी मी केलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी त्याला मान्यताही दिलेली होती. त्या अनुषंगानं त्याचा प्लॅन तयार झालेला आहे, आराखडा तयार झालेला आहे आणि तयार झालेला हा आराखडा तयार झालेला आराखडा जो आहे जो तयार झालेला आराखडा आहे महा सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकाचा, या संदर्भात कालच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा केलेली आहे. तीन तारखेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नायगावला पुन्हा येत आहेत आणि त्यावेळी आत्ता जो मंत्रिमंडळाची बैठक होईल त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चितपणे सावित्रीबाईंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्यांनी आणावा अशा पद्धतीची विनंती माझी असेल. तर मला खात्री आहे की ती विनंती मान्य होईल.
साहेब, साताऱ्यासह माढा.
भाऊ भाऊ भाऊ, जिल्ह्याला तब्बल चार कॅबिनेट मंत्रीपद मिळाले आहेत. पालकमंत्री पदाचा तिढा अजून कायम आहे. नक्की नेमकं काय यामागं असू शकते?
अजिबात कुठलाही तिढा कायम नाही. पालकमंत्री पदाचा निर्णय सगळ्यांच्या संमतीनं होईल. तिन्ही पक्ष समन्वयानं निर्णय घेतील. तेव्हा कुठलाही तिढा शिल्लक राहिलेला नाही, तिढा पण नाही. आता एवढी मोठी जबाबदारी चारही मंत्र्यांच्यावर आहे. या जिल्ह्याला आजपर्यंत या जिल्ह्यानं ज्या लोकांच्यावर प्रेम केलं, ज्या पक्षावर प्रेम केलं, त्या पक्षानं आजपर्यंत या जिल्ह्याला न्याय दिला नाही. आज आपण बघताय सगळ्यात जास्तीचा पाऊस आमच्या सातारा जिल्ह्यात पडतोय, सगळ्यात कमी.
पाऊस पण आमच्या फलटण, माण, खंडाळा या भागामध्ये पडतो. परंतु आज अखेर आमचा दुष्काळ संपला नाही. वीस वीस वर्ष त्या खात्याचे मंत्री असतानाही आमचा दुष्काळ संपला नाही. तेव्हा आता जनतेनं निर्णय घेतलेला आहे पाण्यासोबत जाण्याचा. जो पक्ष, जे लोक पाण्याचा प्रश्न सोडवतील अशा लोकांच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भारतीय जनता पक्षाच्या आमच्या महायुतीच्या मागं जनता उभी राहिलेली आहे आणि मला खात्री आहे आता दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं अंतिम टप्प्यामध्ये आलेली ही लढाई आम्ही पूर्णत्वाला नेऊ, औद्योगिक क्रांती उभी करू, शैक्षणिक क्रांती उभी करू.
अं, भाऊ, मा- महायुतीचा बालेकिल्ला सातारा जिल्हा झालाय, तसंच माढामध्ये आता तुम्ही लक्ष घालणार का? मागच्या वेळेचा जी बॅकलॉग बॅकलॉग होता तो भरून काढणार का खासदारकीचा?
आता मिशन सातारा कंप्लीट झालेला आहे, मिशन माढा हातामध्ये घेतलेला आहे आणि बिलकुल चिंता करू नका, माढ्याची लढाई यशस्वी होईल ते उद्दिष्ट ठेवून काम करतोय. आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आम्ही एखादं उद्दिष्ट ठेवतो तेव्हा ते पूर्णही करतो. हे उद्दिष्ट आमचं पूर्ण होईल, बिलकुल चिंता करू नका. माढाही होईल, सोलापूरही होईल, साताराही होईल, अजिबात काळजी करू नका.
भाऊ भाऊ काल एक ऐकून
मग तुम्हाला सोलापूर किंवा साताऱ्याचं कोणतं पालकमंत्री पदावर तुमची इच्छा आहे तुम्हाला मिळावं असं?
मी पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे. पक्षानं जी जबाबदारी आताही मागितली नव्हती, आताही कुठलं खातं मागितलं नव्हतं, पक्षानं जी जबाबदारी दिली ती इमानदारीनं पार पाडण्याची भूमिका घेऊन आम्ही काम करतो आणि आताही तीच भूमिका घेऊन पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पार पाडू. आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करू. आता तुम्ही बघताय आम्ही सगळेजण एकत्र ताकदीनं सगळेजण एकत्र काम करतोय, त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. बदललेला सातारा आणि विकासा वेगानं विकासाच्या दिशेने जाणारा सातारा आपण पाहू.
अ, भाऊ, अ, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तीन महिन्यात निवडणुकीच्या तयारीला लागा, म- महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या असतील, तर सातारा जिल्ह्यामध्ये आता चार आमदार आहात, तुम्ही दोघं मंत्री आहात, तर कशा पद्धतीने रणनीती असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये?
नाही, मुळातच ज्या जो निर्णय आमची पक्षश्रेष्ठी घेतील त्या अनुषंगानं आम्ही निवडणुकीची तयारी करू. आम्ही त्या निवडणुकीला आजही तयार आहे. त्यामुळं निवडणूक उद्या लागू किंवा तीन महिन्यांना लागू, चार महिन्यांना लागू, त्या संदर्भात आमची तयारी आहे. निवडणूक आम्ही ताकदीनं लढू आणि जो निर्णय घेतील, महायुतीच्या माध्यमातून लढायचा निर्णय घेतला महायुतीतनं लढू, पक्षीय पातळीवर लढायचा निर्णय घेतला पक्षीय पातळीवर लढू आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका जिंकू हा विश्वास या निमित्तानं मी तुम्हाला.
एक खासदार बरोबर आहेत, दुसरे खासदार उदयनराजे भोसले आणि दुसरे राजे शिवेंद्रराजे भोसले यांच्या दोघांची काय भेट वगैरे झाली?
बिलकुल आम्ही सोबतच होतो. शिवेंद्र महाराज आम्ही मंत्रिपदाची शपथ सोबत घेतलेली आहे, त्यांच्या सभागृहामध्ये सोबत.